हॅलो नमस्कार, मी रेश्मा शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जाओ. सो आज मी चालली आहे दादाच्या घरी. Ayansh say hello, how you. So मी चालली आहे दादाच्या घरी कारण माझ्या भाचीचा वाढदिवस आहे दहावा, त्याच्यामुळे बाहेर साजरी करणार आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहोत. आणि दीपक तिकडे मला ऑफिसमध्ये रिसीव्ह करायला आले होते ऑफिसमध्ये, कारण मी सुट्टी तर घेऊ शकत नाही एवढ्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता छानपैकी आम्ही बाईकने जाणार. इथे नाही बसायचं बेटा, चला बस ना आयांश, बस ना बाबा, मला इथे बस ना असं करते. दीदी दीदीच्या बड्डेला केक कापणार ना. चला आता आम्ही ड्राईव्ह करत डायरेक्ट गिरगावला जाऊ तिथे, आणि आम्हाला एक तास दीड तास जाईलच. त्याच्यानंतर यायचं. उद्या गुरुवार आहे, त्याच्यामुळे गुरुवारच्या दिवस काही हे नाही, पण ठीक आहे, अर्ली मॉर्निंग करणार आहोत. चला.
बरोबर एक तास लागला आम्हाला येण्यासाठी, वाशीवरून प्रॉपर गिरगावमध्ये येण्यासाठी, कारण थोडं हायवे वगैरे ब्रिज मोठे बनलेले असल्यामुळे आम्हाला येण्यासाठी एक तास लागला, नाही तर हमेशा आम्हाला दीड तास लागून जातो. आणि बघतो तर काही कोणीच नव्हतं. आम्ही म्हणजे आम्ही यायच्या अगोदर तिथे कोणीच नव्हतं, फक्त मो माझा मोठा भाऊ आमचा वाट बघत होता, म्हणजे सगळ्यांचीच वाट बघत होता. त्याच्यामुळे हॉल पूर्णपणे रिकामा होता, कोणीच नव्हतं.
आम्ही येऊन बसलोय पण कोण नाही. जे लांबून येतात ना ती लवकर येतात आणि जे जवळ राहतात ती अजिबात लवकर येत नाही. <laughs> आहे ना, आहे ना तिकडे.
आम्ही जसं आलो तशी पटापट पाच मिनिटांनी सगळीजणं आली. जसं दादाची म्हणजे छोट्या दादाची फॅमिली, आई आणि मोठ्या दादाची पूर्ण फॅमिली, तर फक्त आम्हीच एवढे जण होतो. मुलांचा पूर्णपणे गोंधळ वगैरे चालू होता. माझी मम्मी, माझी वहिनी आणि जी माझी भाचीचा बड्डे आहे तिची एक मैत्रीण आली होती. त्याच्यामुळे आम्ही वेट करत असताना दादा म्हणाला चल ठीक आहे मुलांचे फोटो काढून घेऊया. आणि ही आमची आहे चिल्लर पार्टी दीदी आमची, जिची जिचा बड्डे आहे क्रेशा. सो ती सगळ्यांपेक्षा मोठी आहे आणि तिचा दहावा वाढदिवस आहे. आणि बाकी सगळे एक अमेझिंग गोष्ट तुम्हाला सांगते की आमच्या दीदीनंतर पाच म्हणजे भरपूर वर्षानंतर हे सगळी मुलं आली ना, त्याच्यामुळे ही आमची दीदीने एवढी लाडाची आहे, एवढी गुणाची आहे की जरा काही म्हणतात ना घरामध्ये एवढं लाडून ठेवलं आहे किंवा एवढी सगळ्यांची ही आहे ना की जेवढं मागून लहान मुलं येतात ना त्यांचं एवढे लाड पुरवले जात नाही तेवढे तिचे. म्हणजे ती खूप सगळ्यांसाठी आमची लकी म्हणता येईल, एवढी ती आमच्यासाठी खूप गोड आणि खूप अशी ही आहे. आईची तर माझ्या प्रचंड <laughs> नात आहे. आम्ही आमच्या घरामध्ये सगळ्यात पहिली मुलगी, बाकी सगळे बघा तिचे छोटे छोटेसे भाऊ बाजूला बसून दिदी दीदीचा मस्तपैकी हॅपी बर्थडेचा केक कापतायत ना, तर सगळे बघा सगळे तोंड <laughs> आवर करून बघतायत. माझा आयुष बघा, आयुष पण सगळ्यांकडे बघतोय. मला एवढं हे वाटत होतं, पण काय करणार, तिच्या मैत्रिणी वगैरे सगळ्या होत्यात आणि तिचा बर्थडे म्हणाल तर तिला थोडंसं इकडे तिकडे सगळ्यांनाच थोडंसं हे करावं लागतं. सो आता ती सगळ्यांकडनं छान गिफ्ट करून घेते, घेऊन घेते.
तर जेवण पण खूप मस्त होतं. दोन भाज्या होत्या, पुरी भाजी होती, डाळ भात होता, गुलाबजांबू होते आणि लोणचं पापड होतं, सलाड होतं, खूप छान मस्त होतं. प्लस स्प्राईट वगैरे होतं. आणि आयुष बघा जेवणासाठी, आणि बघा बुका माझा कसा रसगुल्ला खातोय. खरंच खूप छान मस्त वाटलं, एकत्र सगळी फॅमिली आली, मज्जा वाटलं. Good morning.
सो आता मी चालली सगळं सामान वगैरे आणायला चालली, कारण रात्री उशीर झाला. दादाच्या बड्डे पार्टीला मुलीच्या इथे गेलो होतो ना, त्याच्यामुळे प्रचंड उशीर झाला. त्याच्यामुळे मला आत्ता सामान आणायला जायचं आहे. नऊ वाजलेत, मला निघायचं आहे नऊ वीसला. तर दीपक घरी आहे, आयांशला भरवतोय, म्हणजे त्याला मी सँडविच करून दिलं होतं नाश्त्यासाठी, दोघं पण बसून खातात. तर म्हणजे पटकन दहा मिनिटामध्ये मी सामान घेऊन येते. बाकी कलश वगैरे सगळं म्हणजे घासून वगैरे झालेलं आहे. सो म्हटली सामान घेऊया, इथेच वरती जाऊन पटकन येते, नाही तर मग कसं उशीर होईल, संध्याकाळी मला यायला उशीर होईल. तर सामान घेऊन धुवून वगैरे मग जेवढं जमेल तेवढी मांडणी करून मला निघायचं. बरोबर नऊ पंचवीसला तरी घरातून निघावं लागेल मला, कारण आयांशला दीपक ड्रॉप करेल. सो चला बघू काय काय सामान घेता येईल. बट मार्केटच नाही आहे बघा, कोणच नाही. आत्ता त्या आल्या फुलवाल्या मावशी, म्हणजे त्या ताई येतात ना, तर त्या आता आल्या. ठीक आहे, एनिवेज संध्याकाळी मी रे ऑफिसवरून येईल तर तेव्हा घेऊन येईन. मला फक्त फुलं आणायचे आणि पानं आणायची, खाऊचे पानं आणि फळं. तर हे संध्याकाळी येताना घेऊन येईन. तसंही ऑफिसमधून मी सहा वाजता बरोबर निघेन, तर बाय ऑटोच येईन ना, तेव्हा सगळ्या गोष्टी मॅनेज करेन. बघू घरी आल्याच्या नंतर पटापट करायचे, कारण की आज पूर्ण माझी धावपळ आहे. सो ठीक आहे, आता रिलॅक्समध्ये तरी जाईन नाही आहे, काय हरकत नाही. संध्याकाळी पंधरा ते वीस मिनटं थोडंसं लेट होईल, काय हरकत नाही. चला आता तयारी करून ऑफिसला निघू.
बरं झालं मी घरी रिटर्न येत असताना इथे फुलवाले दादा होते, त्यांच्याकडे वेण्या, फुलं आणि खाऊची पानं, सुपारी सगळं होतं. सो माझं काम होऊन गेलं. म्हटली संध्याकाळी येण्याऐवजी म्हणजे सकाळ संध्याकाळी माझी गडबड होऊन जाईल, कारण फळं पण मला घ्यायची होती, फळं अजिबात नव्हती. मी बघितलं होतं तिथे फ्रूटवाला होता, पण तिथे फ्रूट्समध्ये खूप मोठमोठे फक्त हे होतं, कस्टर्ड ॲपल होतं आणि पेरू होतं आणि ॲपल होतं, तीनच गोष्टी होत्या. सो म्हटली चला आपण संध्याकाळी मी जेव्हा येईन तेव्हाच घेईन. सो थोडंफार जे काही फुलांचं वगैरे सामान आलं होतं तर तेव्हा फक्त मी देवा म्हणजे देवीचा कलश वगैरे मांडून घेतला, कारण तेवढं तरी काम झालं ना, म्हणजे संध्याकाळी ॲटलिस्ट मी फक्त देवाची पूजा करेन, बाकीच्या ज्या गोष्टीची तयारी असते तेवढं तरी मी करेन, कारण मला म्हणजे निघायचं होतं दहा मिनटामध्ये. सो बाकी म्हणजे धुवून वगैरे झाला होता, पाट वगैरे सगळं रेडी होतं, टीपॉय पण सेट करून ठेवला होता. फक्त म्हटले कलश मांडून आपण जाऊया, म्हणजे आल्यावरती ना फक्त आपल्याला फुलं वगैरे हे करून आजूबाजूला जे काही फळं वगैरे ठेवतात वगैरे त्या गोष्टी फक्त करून ठेवायच्यात मस्तपैकी. म्हणजे मला ना असाच मुखवटा फार आवडतो, मला तो देवीचा तयार जो सजावट केलेला असतो ना तो मुखवटा मला नाही म्हणजे नाही आवडत. मला वाटतं हे असंच समोरून दिसावं असं, म्हणजे मला तरी असं वाटतं. सो फक्त बघा किती किती छान गोंडस दिसतोय, मस्त देवीचा शृंगार वगैरे केल्या, वेणी वगैरे घातली, फुलं वगैरे मी आता वाहून म्हणजे हे करून चालली, फक्त रेडी पोझिशनमध्ये ठेवते. सो इथे बघा घाई गडबडीमध्ये ना काही ना काहीतरी गोष्ट होऊन जाते ती म्हणजे आता मी इथे वेणी अशा पद्धतीची होती, म्हणजे उभट होती, आडवी नव्हती, तर मग कसं करू असं झालं होतं. तर मग मी अशीच ठेवली आणि त्याला मी बरंच काही आर एन डी करत होती, पण काही राहीना. तर म्हटली चला जशी राहते तसं आपण ठेवूया, संध्याकाळी व्यवस्थित बघू. सो छानपैकी असं एवढासा कलश वगैरे करून मी मांडणी करून ठेवली आहे.
आता निघाली ऑफिसला आणि जेवढं आवरायला जमलं तेवढं मी आवरले.
आता फळं वगैरे नाही मिळालीत मला, ठीक आहे, संध्याकाळी येताना फळं घेऊन येईन. बाकी थोडीफार मांडणी केली आहे, म्हणजे बऱ्यापैकी माझं आवरलं आहे. सो संध्याकाळी आयुषला घेऊन येईन, कारण दीपकच्या ड्युटीज, दीपक लेट येणार आहे आज, तर आता बरं झालं हेल्प होती. ठीक आहे, चला आता ऑफिसला जाऊ आणि डायरेक्ट मग संध्याकाळची तयारी करायची. नेहरू स्टेशन.
लवकर निघायचं म्हणता म्हणता बघा सात पाच इथेच वाजले होते आणि मी आयुषला घेण्यासाठी जात होती. जी काही फ भाजी पण काही माझ्या लक्षात येत नव्हती, तर फक्त फळं वगैरे घेतली. फळं म्हणजे फक्त मला केळीच भेटली आणि ती घेतली.
हो, थोडंसं म्हणजे किती सात वा सात दहा वाजले. आयुषला घेते आणि घरी जाऊन देवाची पूजा करायची आणि जेवणाची तयारी करायची. आणि भाजीचं काही मला असं मिळत नव्हतं. लिफ्ट आली, हां लिफ्ट आली. भाजीचं काही मला करायचं सुचत नव्हतं, बट आता फ्लावर घेऊन आले आहे. Let's see कितपत आवडत आहे.
Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when
आयुषला बघता क्षणी वा दिसतं ना की किती हॅपली राहतोय तो, कारण की एका आईला काय हवं असतं, आपला मुलगा दिवसभर व्यवस्थित छान राहतो आहे, मस्तपैकी राहतो आहे, तर अजून काय हवं असतं. सो त्याला बघून ना माझा जो थकवा असतो, काही गोष्टी असतात ना, तर त्या निघून जातात. कारण त्याच्या त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं म्हणजे आपल्या बाळांना बघितलं तर आईचं जे थकवा असतो ना तो दूर होऊन जातो आणि एक एन वेगळीच एनर्जी निर्माण होते. सो त्याची त्याला थोडंसं मी सेट केलं. त्याच्यानंतर देवाचं जे काही मला मांडणी करायची होती, म्हणजे मला समई वगैरे लावायची होती, इतर पूजा देखील करायची होती, सो त्याची तयारी करून घेतली. आणि फायनली बघू शकता माझी मस्त सजावट वगैरे झालेलं आहे, प्रॉपर मांडणी झालं आहे. तर म्हटली चला आता दिवाबत्ती करून घेऊया. सा सव्वा सात वाजायला आले, कारण मी विचार केला होता की ऑफिसमधून लवकर निघेल, पण ट्रेन कशा जास्त फ्रिक्वेन्सी नसतात तुर्भे साईडला, म्हणजे जी ट्रान्स हार्बर लाईन आहे ठाण्यावरून ज्या गाड्या येतात त्या पंधरा पंधरा वीस वीस मिनिटांनी असतात. त्याच्यामुळे जसा ट्रेनचा टायमिंग आहे तसंच आपल्याला निघावं लागतं आणि तसंच आपण इथे येऊन पोचतो. सो माझं पण असंच काहीसं जवळ काम करत असले तरी फ तरी पाऊण तास अर्धा तास येऊन म्हणजे लागतोच घरी यायला. आणि आज ट्रे आपलं रिक्षाने आले त्याच्यामुळे लवकरच आली. सो थोडंफार माझं आवरायचं होतं तेवढं मी आवरून घेतलं होतं, जेवणाची तयारी करून घ्यायची होती. आयांशला जसा कॅमेरा दिसला तर तो मध्ये मध्ये येत होता, त्याला मी म्हणाली आयांश अजिबात काही गडबड करू नकोसा. तर म्हणून बघा तो काही ना काहीतरी गडबड करेल ना, म्हणून मी त्याला हातामध्ये चॉकलेट दिलं आणि मला म्हणतो नाही मी मम्मा करणार, मी मस्त चॉकी खातो, इथे बसतो आणि मध्ये मध्ये बघत बसणार नाही, कारण त्याला सवय आहे व्हिडिओ शूट करायला लावलं की बंद करून मोकळं व्हायचं. असं माझं बऱ्याचदा फसवणूक म्हणजे फसलेली आहे की मी मला वाटतं मी व्हिडिओ शूट करते आहे आणि व्हिडिओ ह्याने बंद करून ठेवलेला आहे, असे त्याचे कारनामे असतात. तर छान वाटतं, मध्ये मध्ये ते येत असतो, काही काही करत असतो. आणि आयांश आमचा प्रचंड आता बोलायला वगैरे छान लागलेला आहे, तर खरंच खूप भारी वाटतो, मध्ये मध्ये बोलतो. फक्त थोडंसं ना काही काही त्याचे असे शब्द असतात ना की आम्हाला स्वतःला समजायला म्हणजे कठीण जातं की हा नेमका काय बोलतो आहे वगैरे, त्याच्यामुळे तर खूप भारी वाटतं ऐकण्यासाठी सुद्धा. सो फायनली पूजा झाली आहे.
तर माझी पूजा आत्ता झालेली आहे आणि साडेसात वाजलेत. मला नैवेद्यसुद्धा बनवायचा आहे. सो आज विचार करते की चपात्या नाही बनवायचा, फक्त डाळ भात भाजी. हा बेटा हा, आणि गोडाचं काय, तू तू डेअरी मिल्क खा, मी बोलते ना, मम्मा बोलते ना सगळ्यांशी. तर डाळ भात भाजी आणि गोडाचंच बनवण्याचं, कारण दीपक नाही आहे, दीपकची ड्युटी आहे, तो ऑफिसवरनं लेट येईल, दीड एक वाजता येऊन जाईल. तर मग आयांश बघा, आयांशमध्ये मध्ये त्याचं हे होतं आणि मी जर स्वयंपाक करत बसली आणि तो इथे काहीतरी करू शकतो, सो त्याला लावून देते. वेरी मस्त लागते, yummy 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 yummy. तर पटकन स्वयंपाक करून घेते, आवरून घेते, कारण मला शूट करायला मिळणार नाही, कारण मला सारखं सारखं बघावं लागेल आयांश काय करतो, आयांश काय करतो. त्याच्यामुळे मी डायरेक्ट नैवेद्य काय काय बनवते ते तुम्हाला डायरेक्ट शेअर करते. सो छान मन प्रसन्न झालं की एवढी धडपड आहे श्रद्धेसाठी आणि सगळ्या गोष्टी मिळतात, कुठलीही गोष्ट समथिंग is happen, काहीतरी चिकूनी केलं, ठीक आहे. एनिवेज, सो धडपड फक्त ह्याच गोष्टीची की श्रद्धेची आणि खूप काही गोष्टी हा बेटा कृतज्ञता व्यक्त करण्याचीच ही धडपड असते, बाकी कुठल्या गोष्टीचे एक्सपेक्टेशन्स नाही, कोणत्या गोष्टीची हाव नाही, बस निर्मळ श्रद्धेनेच आपण एखादी गोष्ट करतो ती परिपूर्ण पार पडते. सो महालक्ष्मी मातेकडे हेच मागणे आहे, सगळ्यांना सुखी ठेव, छान ठेव आणि मस्त जा. आणि आभार व्यक्त करतो, थँकफुल बोलतात ना, thank you for everything आपण म्हणतो ना, तर त्या गोष्टीसाठी खरंच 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 मनापासून आभार. आणि बस असंच सगळ्यांवरती छान असा आशीर्वाद ठेवत राहा सगळ्यांचा, अख्ख्या जगावरती, बाकी काही नाही. हां चला आता सगळ्यात, अरे ओ चॉकी नाही, मग चॉकी नाही करायची ना, तर स्वयंपाक करते आणि हा बुक केला मला ओव्हरच आहे.
मुलं एवढी गोंडस असतात ना की त्यांचे जे ज्या पद्धतीने जे जे करणं, त्यांचे एक्सप्रेशन एवढे बघायला गोंडस वाटतात ना, खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. म्हणून घरात लहान मुलं बागडायला पाहिजे असं म्हणतात ना, ही खरी गोष्ट आहे.
तर आयुषला ना मध्ये मध्ये मला बघावं लागतंय की तो काय करतोय काय नाही, कारण उगाचच तो कुळपाट लाटणी घेऊन गेलाय, पण उगाचच काहीतरी ढोका येईल, तिथे टीप व्हायच्या इथे आवाज करेल तर त्याची थोडी भीती वाटते मला.
दोन दोन मिनिटांनी मला चेक करावं लागतंय. कांद्याची फोडणी येते त्याला चेक बघायला जाते, भाजी चिरते त्याला बघायला जाते. सो असं काही माझं म्हणजे सिच्युएशन आहे. ठीक आहे, म्हणून माझा स्वयंपाकाचं कमी आहे. पटकन आवरून मला किचनमध्ये जायचं आहे आणि मग त्याचं खाऊ पिऊन वगैरे झालं की त्याला बेडरूममध्ये हे करून मग मी किचन क्लीन करणं. आजचं आजच्या ह्या गोष्टी सगळ्या टाईम टू टाईम होतील असं नाही आहे, त्याच्यामुळे चला भाजीला फोडणी मी घालतेच आहे, नुकतीच कुकर लावलेली आहे, तर त्याच्याकडे बघितल्याशिवाय दोन दोन मिनिटांनी. हां बाबू बशा इथे बशा.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating candy, no, Papa.
Telling lies, no papa.
Telling lies, no, Papa. Open your mouth.
Open your mouth.
Ha ha ha. Pink.
खूप जणी मला विचारतात की ताई तू एवढी एनर्जेटिक कशी, तू एवढं कामं कशी मॅनेज करतेस, कारण आफ्टर डिलिव्हरीनंतर एवढं सगळं मॅनेज करणं, मुलाला बघणं, कामावर जाणं नाही पॉसिबल होत. मुळात ना मी स्वतःला ना काही गोष्टींमध्ये ना असं ठराविक करून ठेवलं आहे की ना मला कोणाकडनं अपेक्षा करायच्या आहेत, ना मला कुठल्या गोष्टीची तक्रार करायची आहे, ना मला कुठला कुठलंही काम पडेल तर त्याला मला नकार नाही करायचा आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जर आपण आपल्या मनाशी बांधून ठेवल्या ना तर कुठलंच काम कठीण वाटत नाही, कधीच आपल्याला थकवा जाणवत नाही. असं बघायला गेलं तर फिजिकली खरंच वीक होऊन जातो. मला पण बरेच फिजिकली त्रास आहे. फिजिकली म्हणजे डिलिव्हरीनंतर खूप काही गोष्टी होतात. मी दोन हजार तेवीसमध्ये ना मला हेल्थ खूप हेल्थ इश्यू खूप आले, पण मी त्या गोष्टी नाही सांगत बसले. मी करत राहिली माझं काम. जेव्हा मला वाटलं की नाही जरा थकवा जाणवतोय त्यावेळेला मी आराम केला. ऑफिसला जाणं गरजेचं आहे कारण तिकडनं आपल्याला पगार मिळतो, आपली प्रायोरिटी ती आहे. त्याच्यामुळे जेव्हा वीक वाटेल ना तेव्हा मी व्हिडिओ नाही बनवायची आणि जेव्हा मला करायचं आहे, कारण मला माहिती ही माझ्या ड्रीम्स आहेत, म्हणजे स्वप्न आहेत, त्यासाठी मला धडपड करणं गरजेचंच आहे आणि त्याचा रिझल्ट किंवा त्याचा आज जो हे आहे ना तो मला दिसून येतो आहे. त्याच्यामुळे जर मी कारणं दिली असती की मला मूल आहे, ऑफिसला जाते, मला व्हिडिओ शूट करायला मिळणार नाही, काहीच नाही, तर माझे ड्रीम्स कोण पूर्ण करणार, कोणच नाही, ते अपूर्ण राहिले. त्याच्यामुळे एनर्जी आपोआप येते. जेव्हा कुठली गोष्ट करायची जिद्द असेल ना, चिकाटी असेल तर नक्कीच ते होऊन जातं. सो माझा स्वयंपाक पण पूर्ण झाला होता, मस्त खीर वगैरे शिजते आहे, भाजी देखील शिजते, डाळ भाताचा कुकर देखील झाला होता. मध्ये मध्ये मी आयुषला चेक पण करत होती की तो काय करतोय, कारण माझा बोका आहे ना, मध्ये मध्ये त्या ह्याला काही करू शकतो, म्हणजे दिवाबत्तीला वगैरे काही करू शकतो. त्याच्यामध्ये थोडीशी भीती वाटत होती, कारण दिवाळीची जेव्हा लक्ष्मीपूजन होतं ना तेव्हा हा प्रकार झाला होता आणि मी खरंच खूप ह्याने वाचली होती की बाबा तो समय वगैरे असं ओलांड म्हणजे हे करणार होता. तर तो बसला होता तिथे, काहीतरी टॉईज हातामध्ये होते त्याच्या आणि मी गुरुवारची कथा वाचून घेते, पुस्तक वाचून घेते. खूप मन प्रसन्न वाटलं, कारण लास्ट टाईमच्या दोन गुरुवारमध्ये दीपकने कथा वाचली होती, त्याच्यामुळे ते मला ह्यावेळेला योग मिळाला. कारण माहिती आहे सकाळी मला दीपक बोलला होता मी let येणार आहे रेश्मा, त्यामुळे मी पूर्ण माइंड सेट केलं होतं की मला पूर्णतः स्वयंपाक आयुषला बघून देवाची पूजा आवरून मला सगळं करायचं होतं. ठीक आहे, थोडंसं लेट झालं पण व्यवस्थित झालं. मस्त नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता व्हिडिओ पण इथेच एंड कर. नवीन कोणी असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. Bye bye.